मित्रांनो नमस्कार, मी gopal kulkarni, madhyam vruttमध्ये आपलं स्वागत आहे. latur अतिदक्षता हॉस्पिटलच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आणि डॉक्टर डेचे औचित्य साधून C P R B L S basic life support या जीवनदायीविषयी प्रशिक्षण शिबिराचे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर मॅडम यांनी केले.
वरच्यावर अवेअरनेस वाढण्यासाठी Jackie श्रॉफसारखे हिरो लोकांचा वापर करून, सेलिब्रिटीचा वापर करून सी पी आर कसं ग्रामीण भागात रुजवता येईल ह्याचा प्रयत्न शासनाकडून चालू आहेत.
यावेळी Dr hamid Chaudhary यांनी अत्यंत बहुमूल्य अशी माहिती देत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आणि हे एवढी अनपढ बाईसुद्धा सी पी आर जर शिकवलं तर वाचू शकते.
यावेळी latur जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष नरसिंग गोणे, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे, तसेच गायत्री सोळंकी, डॉक्टर परमेश्वर सूर्यवंशी, डॉक्टर सदफ चौधरी आदींची प्रमुख उपस्थिती होती.
तर आपण त्या डॉक्टरने जर नाही बघितलं तर मी त्यांना आरोपी मानलो असतो. त्यांनी डिग्रीचा संबंध नाही, ते अवेलेबल होते, त्यांच्यातच त्या सिच्युएशनमध्ये कोण अवेलेबल आहे तो मदत करू शकतो. मी उपलब्ध होतो, मला जीव वाचवायचं होतं, मी काही चुकीचं केलं नाही. आणि विनाकारण कोण बी कशाला लोक करतील, बोलतील, काही बी, त्याला लक्ष द्यायचं नाही.
या प्रशिक्षण शिबिरावर आधारित हा वृत्तांत आहे.
तुम्हालाच माहिती आहे, आपलं काम करत राहणे. आणि कोर्टाने निर्दोष सोडल्यावर अजून आपल्याला उत्साह येतो, जसं मला आलेला आहे. काहीच होत नाही, काम चांगलं केल्यावर काही नाही. असतात लोक ट्रबल्स आणि कुठेही ट्रबल करतात, लक्ष ठेवून त्रास द्यायचं म्हणल्यावर.
प्रेशर असतं इलेक्शनचं, तर जर आपण त्याला वाचवू शकलो असतो, तात्काळ त्याला काही मदत देऊ शकलो असतो, तर आज ते कुटुंब वेगळ्या पद्धतीने राहिलं असतं. कुटुंबाचा करता माणूस तिथे राहिलेला असतो. आपल्याला माहिती आहे, जेव्हा एक डेथ होते, एक मृत्यू होतो, तेव्हा फक्त एक जीव जात नाही, त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या प्रत्येकाचं आयुष्य सफर होत असतं. तर यामध्ये मग मी इलेक्शनमध्ये माझ्याकडे प्रत्यक्ष सी पी आर, माझं जेवढे काही इलेक्शन मशिनरी होती काम करणारी, मी इलेक्शनचं ट्रेनिंग कमी दिलं, सी पी आरचं ट्रेनिंग जास्त दिलं माझ्या लोकांना. आणि मला वाटतं की हे खूप खूप महत्त्वाचं आहे. साहेबांनी आता जे दोन तीन मुद्दे सांगितले त्यांची तळमळ खरोखरच खूप मोठी आहे. डॉक्टर हा पेशाच आपल्याला माहिती आहे, नोबल पेशा आहे. देवाच्या नंतर कोणाला आपण मानत असू तर मला वाटतं आपण डॉक्टरांना मानतो. आणि त्यांना जे आपण सांगितलं काहीतरी सत्ता बनावं वगैरे आपण आता घेत आहात, परंतु एवढं कोणीच करत नाही. हा ही कल्पना पण मला अतिशय आवडली की patrakaar बंधू जर ही गोष्ट शिकतील, त्याच्यामधले जे गैरसमज आहेत ते आपल्या लेखणीतून दूर करतील, सर्वसामान्यांपर्यंत याबाबत अवेअरनेस जर आपल्या मार्फत पोहोचला तर याच्यापेक्षा सुंदर गोष्ट काहीच असू शकत नाही. आपण, मी आणि हे डॉक्टर, प्रशासन सगळे आज इथे यासाठी आहोत की एका जरी रुग्णाचे यामधून आपले प्राण वाचले, एखाद्याचे जरी आपण प्राण वाचवू शकलो तरी आपलं हे सगळं कार्यक्रम यशस्वी झाला असंच आपल्याला म्हणायला लागेल. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर जयप्रकाश दगडे साहेब, घोले साहेब, सोनवणे साहेब, शेरखाने साहेब, प्रमुख मला बोलवणारे हमीद चौधरी साहेब, उपस्थित सर्व डॉक्टर सहकारी बंधू आणि माझे patrakaar बंधू, मी आपल्या सर्वांना आजच्या या उद्घाटनाच्या प्रसंगी शुभेच्छा देते. चौधरी सरांना माझी एक विनंती राहील, मला आज इथे प्रत्यक्ष हे बघायचं होतं, परंतु मला खरंच बघताय तुम्ही सारखे फोन येत आहेत. एक विनंती आहे, पुढच्या कार्यक्रमाला किंवा माझ्या कार्यालयात मला कृपया याचं प्रशिक्षण द्यावं.
इंग्लिश शब्द असलं तरी सी पी आर दिलं का हे का खेडेगावचं माणूस विचारत नाही, सी पी आरबद्दल का चर्चा होत नाही का? तर आपण सी पी आर देऊन जीव वाचवतो याचं थोडं भान ठेवलं ना शंभर टक्के हे सुद्धा होतं आहे. आणि सी पी आर द्यायचं बरेच लोकांना वाटतं की आपणाला हृदय चालू करायचं आहे, नाही, आपणाला ब्रेन डेड प्रिव्हेंट करायचं हे लक्षात ठेवा. सी पी आर द्यायचं एकमेव एम म्हणजे आपणाला मेंदूचं डेथ होऊ द्यायचं नाही, कारण मेंदू चार मिनिटाच्या पुढं तग धरू शकत नाही, जीव सोडून देतो. म्हणून आपणाला मेंदू वाचवायचा आहे, हृदयाला मदत होते तो भाग वेगळा, पण मेंदूला आपणाला वाचवायचं आहे. आणि तो चार मिनिटानंतर एक एक मिनिट फार महत्त्वाचे आहेत, कारण कंटिन्यू मेंदूच्या ह्या भागाला रक्तपुरवठा लागतो. आता ते मी लिहिलं हे एवढं पार्ट जे मेंदूचं आहे ते फक्त दोन टक्के, दोन टक्के शरीराचं दोन टक्केच आहे तो, पण त्याला रक्त लागतो वीस टक्के, शरीराच्या वीस टक्के ऑक्सिजन त्याला लागतो. म्हणजे बघा किती हाय रिक्वायरमेंट आहे त्या भागाची, त्याच्याशिवाय त्याचं भागतच नाही आणि त्याच्यामुळं ते ब्रेन डेड होतो. आणि त्याच्यासाठी सेवन फिफ्टी एम एल ते आपण बघितलं. आता हे पाणी द्यायचे पंप आहे, आपलं पण पंप आहे, आपण हिरवळी जपतो तसं आपलं सगळं अवयव ह्याच्यानं जपतात. टोमॅटोला आठ दिवस दहा दिवस पाणी नाही दिलं तरी काही होत नाही, तसंच ज्वारीसुद्धा चालतं आहे. तसंच ह्याला तर वर्षानुवर्ष पाणी एकदा मोठं झालं तर कोणीच पाणी देत नाही. असले झाडं तर काहीच होऊ द्या, काहीच होत. तसं आपल्या शरीरातले काही अवयव असे आहेत आंब्यासारखे, जसं कातडी आहे त्याला काही फरक पडत नाही, नाखून आहे त्याला काही एवढा फरक पडत नाही, रंग रका नाही आला का तर ते आंब्याचं झाड तसं आहे, तसं काही अव अवयव आहेत की त्यांना काही फरक पडत नाही. पण असे पौधे जे की रोप आहेत त्याला पाणी द्यावंच लागतं आहे, ह्याला नाही दिल्यावर काय होईल, जळून जाईल. तसंच आपलं मेंदू आहे ह्या छोट्या एवढ्याशा रोपासारखं, म्हणून त्याची जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. पाणी नाही आलं तर रोपाला आपण पाणी असं मॅन्युअली देतो, तसंच मेंदूला रोपं समजून आपण पाणी द्यायला पाहिजे, कारण रक्तपुरवठा बंद पडलं तर आलेख सपाट होतो. तर पंप जसं हँडल करतो, मी याच्याशी कम्पेअर केलं आहे, आपण पंप करून काय करतो, पाणी काढतो हापशाचं, तसंच आपण पंप करून हृदयातून काही पाणी काढून मेंदूला जातं आहे का, हे सी पी आर देऊन आपण करतो. हँडल मारून पाणी येतं आहे, तसं आपण पंप करून हृदयातलं काही पाणी रक्त इथं पुरवठा, मेंदूचा रक्तपुरवठा चालू ठेवायचं काम आपण करतो.
म्हणून एखाद्या पेशंटला जर तुम्ही चेस्ट कॉम्प्रेशन देत असाल तर ते स्टॉप नाही करायचं, कारण तुमचं जीव, त्या पेशंटचं जीव त्या तुमच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही एक असं दाबलं की तिकडं रक्त जात आहे आणि ते जिवंत राहत आहे. म्हणून त्याला इंटरप्ट करायचं नाही, त्याला थांबवायचं नाही. म्हणून चेस्ट कॉम्प्रेशनला खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यात दोन गोष्टी घडतात. चेस्ट दाबल्यानं काय होत आहे, काय होत असेल तुम्ही विचार करा. जस्ट इमॅजिन की आपण चेस्ट कॉम्प्रेस केलो, काय होत असेल? कारण हे बेसिक कळणं गरजेचं आहे. काय होत असेल आपण चेस्ट दाबल्यानं? यस, बरं, हेच हृदय जर कवटीत असतं तर आपण देऊ शकलो असतो का? नाही. पोटात असतं करू शकलो असतो का? हे thanks God की हे छातीत आहे. मग छातीचं असं काय वैशिष्ट्य आहे तर ते इलॅस्टिक आहे, लवचिक आहे. लवचिक दाबलं की दबते, दाब काढलं की ऑटोमॅटिक वर येते. आणि आपण काय करतो आता, आपण हेच करायला लागलो ना. श्वास घेतला म्हणजे काय झालं? श्वास घेतला म्हणजे काय झालं? छाती वर आली. घ्या श्वास, छातीवर आली, सोडा. म्हणजे हे इलॅस्टिक असल्यामुळे हे जर हे ह्याला फरक पडतंय का? जर हे फुफ्फुस ह्याच्यात असतं तर काहीच झालं नसतं, सी पी आर बी दिलं असतं. म्हणून आपली छाती लवचिक असल्यामुळं सी पी आरचं चान्स. आणि आपली चेस्ट एक क्लोज चेंबर आहे, एक बंद डब्बा आहे, आणि ते डब्याला आपण दाबलो की काय होणार? पिशवी आहे समजा, हवाने भरले, आपण दाबलो तर हवा निघणार. तसंच दाबलं की हवा बाहेर निघणार, म्हणजे श्वास बाहेर सोडतो. आणि ते प्रेशर वाढल्यानं हृदयाला काही अंशी बाहेरून सपोर्ट मिळतो. प्रेशर सगळं छातीतलं वाढल्यामुळं ते हृदयातलं रक्त थोडं बाहेर ढकललं जातं. आता इथं आहे बघा, दाखवतो मी. हे मी दाबलं, काय झालं? श्वास बाहेर गेला, श्वास सोडलं आणि हृदयातलं रक्त बाहेर निघालं, जे काही हृदयात रक्त आहे. आता मी फक्त मी फक्त हात काढलं, पकडो पकडो तुम्ही माईक पकडो जरा. आता मी हे दाबलं, काय झालं? मध्ये हवा आहे ना, तर ते हवा बाहेर गेली, म्हणजे एक्सपिरेशन. माईक चालू करो. एक्सपिरेशन आणि हृदयातलं जे काही थोडं बहुत रक्त आहे ते मेंदूकडे गेलं. आता मी फक्त उचललं, मी काहीच करत नाही, उचललं छाती परत आली. मग हे परत येताना इथून श्वास ओढलं जातं, निगेटिव्ह प्रेशर क्रिएट होतो आणि सगळीकडचं रक्त हृदयात येतो. आलं का? मग परत मी दाबलो, आलेलं रक्त बाहेर गेलं, श्वास बाहेर गेलं. परत उचललं, श्वास इन, ब्लड इन, बरोबर आहे. श्वास इन ब्लड इन, दाबलं ब्लड आउट श्वास आउट. का तर ही छाती इलॅस्टिक रिकॉईल आहे. इलॅस्टिक हे लक्षात इलॅस्टिक रिकॉईल होतं. आता हे मी दाखवतो तुम्हाला, कारण तुम्ही काय करता ह्याला फार महत्त्व आहे. त्याशिवाय ते माणूस काम सोडत नाही. काम का सोडतंय माणूस? गांभीर्य नसतंय, माहीत नसतंय. हे गांभीर्य कारण त्या रुग्णाचं जे काय आहे दारोमदार जीव तुमच्या त्या फक्त साध्या गोष्टीनं चेस्ट कॉम्प्रेशन नाही, जे की श्वास बी घ्यायला मदत करताय आणि हृदयाचं थोडं बहुत रक्त बी पंप करायला मदत करताय. तर चेस्ट कॉम्प्रेशन हे रक्त पंप आउट करण्यासाठी व श्वास बाहेर सोडण्यासाठी, आणि चेस्ट डिकॉम्प्रेशन म्हणजे हात वर उचललं तर रक्त रिटर्न येण्यासाठी आणि श्वासमध्ये गेल्यासाठी. तर इथं मी दाखवतो आहे अजून समजण्यासाठी. आता हे बघा, आता हे कॉम्प्रेस केलं, काय होईल आहे बघा, हात वर उचललं ते हृदय रक्तानं भरला आला. इथं बघा, हो का, हो का, भरलं भरलं. आता मी कॉम्प्रेस करतोय तर हे मेंदूकडे चालेल, हे श्वास चालेल, हे पांढरं बघा, श्वास आउट, बरोबर आहे, ब्लड आउट अँड श्वास आउट. हेच पाहिजे ना. आपण काय करतो, आपलं सध्या प्रक्रिया काय चालू आहे, श्वास आउट, हृदयातून ब्लड आउट, तसंच श्वास इन आणि हृदयातून सगळ्याकडून रक्त हृदयाकडे येतं, सगळ्याकडून ब्लड इन. तर ह्या गोष्टी आपल्या साध्या गोष्टीनं, आपल्या साध्या जस्ट कॉम्प्रेशनने एवढी चांगलं होतं आहे आणि त्याचं सगळं दारोमदार आपल्यावर आहे. तर आपण सी पी आर सोडायचं नाही, कारण त्यावेळेस मेंदूचा रक्तपुरवठा हे फक्त तुमच्या कॉम्प्रेशनमुळं चालू आहे. डिकॉम्प्रेशन हे ऑटोमॅटिक आहे, तुम्हाला फक्त असं करायचं, ते ऑटोमॅटिक वर येणार. तर हे सोडायचं नाही. तर हे लक्षात आलं बेसिक की चेस्ट कॉम्प्रेस करणंच एवढं तुम्हाला आहे, डिकॉम्प्रेस हां ते आलं आहे आता. आता हे कसं द्यायचं हे सायंटिफिकली अगोदर महत्त्व समजून घेतल्यानंतर आता हे कसं द्यायचं, how to give C P R, that is action. तर त्याची रूल आहे. रूल काय आहे, सगळ्यात अगोदर लोकेशन. तर लोकेशन चेस्टच्या खालच्या भागाला, ते मी लोकेशन दाखवणार आहे सगळ्याला, तुम्हाला स्वतःचं बघायचं आहे. आणि नंतर इथं डमीवर दाखवणार आहे मी, मॅनिकिनवर. तर एचे काय म्हणतं आहे, push hard and fast. Hard म्हणजे दोन इंच खाली, एक अंदाज दोन इंच, आणि hundred to one twenty per minute.
एका मिनिटाला शंभर ते एकशे वीस आणि किती खाली दाबायला पाहिजे? दोन इंच. जास्त बी नको, कमी बी नको. हे कुठून आलं दोन इंच कसं काय, शंभर एकशे वीसची स्पीड का? तर त्याचं कारण मी सांगणार आहे. आणि दाबल्यावर हात थोडंसं लिफ्ट करायचं, दाबून नाही ठेवायचं, छातीला पूर्ण वर येऊ द्यायचं. त्याला आपण दाबून ठेवलं तर छाती पूर्ण खुलणार नाही आणि श्वासमध्ये जाणार नाही किंवा रक्त दुसरीकडून घ्यायचं ते येणार नाही. म्हणून दाबलं, हात आपण लिफ्ट करायचं, मग परत दाबायचं. तर हे जे ॲक्शन आहे पूर्ण व्हायला पाहिजे, कॉम्प्रेशन अँड डिकॉम्प्रेशन. तर आता हे शंभरची स्पीड कसं, मी एकटा आहे, तुम्ही म्हणताल की मी शंभर कसं मोजू, तर व्हेरी सिम्पल, मनात मोजायचं. One and two and three and four and five, हे दहापर्यंत अँड घालायचं मध्ये अँड. जेव्हा दोन अंक चालू होतात तेव्हा दहा अकरा बारा आपल्या स्पीडनं मोजायचं, तर ते ऑटोमॅटिक त्या स्पीडनं शंभर होतात. आलं लक्षात आलं? One and two and three and four and five and six and ten, नंतर टेन इलेवन ट्वेल्व, दोन अंकी झालं की अँड कट करायचं. That's relate to तुमची स्पीड. ठीक आहे. आता हे रेशो किती, चेस्ट कॉम्प्रेशन करायचं दोन वेळेस, तीस वेळेस, तीस वेळेस चेस्ट दाबायचं आणि दोन श्वास घ्यायचं, थर्टी is to to. ठीक आहे. तर हे मी तुम्हाला करून दाखवतो. हे आपलं उजवा हात धरास, सगळे असं काढा बाहेर. This is a training part. असं करा, त्याला लॉक करा, असं पाठीमागून लॉक करा आणि स्ट्रेट, मी हा स्ट्रेट ठेवला आहे, बेंड करू नका, बेंड करू नका, not to bend, तुम्हाला बेंड हो रे, बेंड करू नका, स्ट्रेट ठेवलं. आता असं हे मला ह्याच्यानं दाबायचं आहे, हे जे आहे ना हे ह्याच्यानं हात पूर्ण ठेवायचं नाही, असं फक्त ह्याच्यानं दाबायचं, heel heel of the hand म्हणतात त्याला. ठीक आहे. तर हे इंद्र बाबा, आता हे लॉक केलं बरोबर, उजवा हात असं ठेवायचं स्ट्रेट, हे स्ट्रेट ठेवलं कुठं, खालच्या बाजूला चेस्टच्या. ठीक आहे. आता हे बघा माझ्याकडं, आता माझं फक्त हे टिकलं आहे, फक्त हे. आता मी one and two and three and four and five and six and ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen, तीस झाले. मग त्याला मी असं करून श्वास देणार.
श्वास देताना इकडं बघायचं. सगळ्यात महत्त्वाचं जेवण आपलं जे शरीर निर्माण केलं, पडा आणि कमवा. सगळ्यात अगोदर भागो और कमाओ. भागो मीन्स फिजिकली, कार एसी लेके नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का सिच्युएशन फार बदललं. आता ड्रायव्हर ठेवायचं कारमध्ये तर त्यानं आपलंच इंटरव्ह्यू घेत आहे तो का. हे जीवनशैली जर बदलली आपण स्वतःची तर खरंच सगळे आजार आलेले पळून बी जातात आणि तुम्ही जर त्याला अवतन दिलं तर शंभर टक्के येतात. म्हणून प्रिव्हेन्शन, जीवनशैलीमध्ये बदल करणे हा एकमेव उपाय. अजून
आणि डॉक्टरनं केलेलं म्हणजे सगळीकडे ग्राह्य धरलं जातंय, परंतु आम्ही जर असं काय करायला गेलं तर एखाद्या वेळेस आताच आमच्या पत्रकार मित्रानं सांगितलं की त्याचे विपरीत परिणाम होते.
बर मग मीच आहे ना, मी नको मदत करू का त्याला?
मग नाही नाही मग नाही नाही
प्रमाणपत्र घेऊन जावा त्यांच्याकडे.
नाही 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 प्रशिक्षणचं बी आता ऐका तुम्ही, विहिरीत कोणी पडलाय मला पोहायला येतं, बेसिक थिंग.
प्रशिक्षणचं उद्या जरूर प्रमाणपत्र मागतेत ना,
मी त्याला मरताना बघू का?
प्रयत्न तर करावा लागेल.
काही काही लोक भेटतात, मी मरतो काय की म्हणून, अरे तू काय latur अतिदक्षताच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच आज एक जुलै doctor's डे निमित्त latur अतिदक्षताच्या अंतर्गत सी पी आर म्हणजेच कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशन म्हणजेच जीवनदायी उपचार, ज्यामध्ये एखाद्या पेशंटला कार्डियाक अरेस्ट म्हणजे अचानक हृदय बंद पडतो, म्हणजेच अचानक हृदयाचं पंपिंग झिरो होतं, त्यावेळेस काही मिनिटातच म्हणजे चारच मिनिटात मेंदूस इजा होण्यास सुरू होते व पुढील आठ ते दहा मिनिटात मेंदू कायमचं मृत पावतो. म्हणून सी पी आर ही पद्धती एकदम हृदय ज्याचं बंद पडतंय त्या अशा व्यक्तीचं काही अंशी रक्तपुरवठा मेंदूचा चालू ठेवून जीव वाचवू शकतो. आपल्या देशात पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त कार्डियाक अरेस्ट हे हॉस्पिटलच्या बाहेर येतात व पन्नास टक्के लोक हे कार्डियाक अरेस्टनं डेथ होतात. हार्ट अटॅक हे एकमेव त्याचं कारण असल्याने किंवा हार्ट अटॅक ह्याचं प्रमाण खूप जास्त आपल्या देशात असल्याने हार्ट अटॅकमुळेच कार्डियाक अरेस्टचे प्रमाण आपल्या देशात वाढत आहेत. हार्ट अटॅकचे पन्नास टक्के रुग्ण हे हॉस्पिटलला पोहोचत नाहीत, रस्त्यातच डेथ होतात. त्यामुळे जेव्हा कार्डियाक अरेस्ट पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये हॉस्पिटलच्या बाहेर येतो, हार्ट अटॅकचे पन्नास टक्के लोक हॉस्पिटलमध्ये येण्याच्या अगोदरच मृत पावतात. त्याचा जर आपण सखोल अभ्यास केला तर अशा लोकांना नक्कीच हे सी पी आरचं प्रशिक्षण जर झालं सगळ्यांना तर अशा लोकांना योग्य पद्धतीने सी पी आर देऊन जीवदान देत देता येईल. आज या प्रशिक्षणात सी पी आरचं सखोल माहिती देण्यात आलेली आहे. सी पी आर कसं करायचं ह्याची पद्धती, श्वास कसं द्यायचं व तसेच शॉक देऊन एखाद्याचं हृदयाची गती जेव्हा बदलते त्याला कसं पूर्ववत करायचं ह्याचं पूर्ण शिक्षण प्रशिक्षण देण्यात आलं. सर्व पत्रकार बंधूंनी आज आमच्या ह्या प्रशिक्षण शिबिरात येऊन त्यांचा मान राखला व नक्कीच त्या त्या ह्या प्रशिक्षणामुळे त्यांनी बातमीचं संकलन करताना एखाद्याचं जीव वाचवू शकते. तसंच सी पी आरबद्दलची माहिती आम पब्लिक जनसामान्यामध्ये पोहोचतील ही अपेक्षा आमची latur अतिदक्षता मार्फत आम्ही करतो. आणि आजचा हा प्रोग्राम सत्तावन्नवा होता. गेल्या पंधरा वर्षापासून आमची टीम सी पी आरच्या ट्रेनिंगसाठी काम करते. गेल्या पंधरा तारखेला ते मेडिकल ऑफिसर, जनरल प्रॅक्टिशनर व नर्सिंग स्टाफला सी पी आरचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. आणि आज पत्रकार बंधूंनासुद्धा लाईफ सेव्हिंग जे प्रशिक्षण आहे ते देण्यात आलेलं आहे. नक्कीच कोणत्याही बातमीचं वृत्तसंकलन करताना कसल्याही प्रकारचं इन्स्ट्रुमेंट किंवा कसल्याही प्रकारचं एक्सपर्ट म्हणून सोबत नसताना एखाद्या व्यक्तीचं जीव वाचू शकतात याचा आम्हाला अनुभव आहे व खात्री आहे. आज doctor's day होता, त्यानिमित्तानं बऱ्याच वर्षापासून मनात होतं की पत्रकारांची भूमिका ह्याच्यात खूप चांगली आहे. हा विषय जनसामान्यामध्ये जाण्यासाठी व पत्रकारांच्या मार्फत जीव वाचवण्यासाठी पत्रकार बंधू एखाद्यानं कोणी डॉक्टरनं किंवा एखाद्या व्यक्तीनं कोणाचं जीव वाचवलं तर बातमी छापतात, प्रकाशित करतात. तसंच माझी अपेक्षा आहे की पत्रकार लोकांनी स्वतःचीच बातमी छापावी की मी ह्याचं जीव वाचवलं वृत्तसंकलन करताना. आज डॉक्टर डे निमित्त मी पत्रकारांना सी पी आरचे पत्रकारांना सी पी आरचे डॉक्टर करण्याच्या हेतूने आज हा प्रोग्राम मी आयोजित केला आहे. धन्यवाद. और फाईव्ह टाइम वन C P R आपण एकट्याचं हे करायचं, दुसरं असलं त्याची मदत घ्यायचं. आता हे केलं ते बाजूला तू परत तू तिला सांगायचं हां, अचानक बेशुद्ध पडलं ते विचारते शुद्धीवर आहे, नो रिस्पॉन्स नाही काय C P R one two three four five thirty झालं. इकडं बघा, चेस्ट चेस्ट परत स्टार्ट असं देत राहायचं. आता ई डी मशीन आली, पॅडल लावायचं, त्यांना सांगतंय शॉक द्या, डिलिव्हर शॉक म्हणतात, शॉक बटन लावतं ते लगेच. तर एवढं इझी गोईंगमध्ये ॲक्च्युली घेऊन पाहिजे आपण सगळ्याला येणार सगळ्या तुम्ही शिकायचं, घरी शिकवायचं आई वडिलांना, आजीला बी येऊ द्या. हां, सी पी आर काय असते म्हणलं तर आजीतच उत्तर द्या. Any doubts?